हाय हॅलो फ्रेंड्स, हे बघा आज आपण स्वीट डिश बनवलेली आहे. तर यात ते गुळाच्या चकोल्या तर बनवूयात चला. तर इथे मी मसाला तयार करणार आहे. यासाठी मी इथे बडीशोप घेतलेली आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं आणि वेलची घेतलेली आहे. आता हे तिन्ही आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे मी छान असे बारीक करून घेतलेलं आहे. इथे मी कणकेचा गोळा देखील तयार केलेला आहे, जेणेकरून आपल्याला चकोल्या करता येतील. तर मी इथे 1.5 ते 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि जे पाणी आपल्याला छान असं गरम करायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण खवलेला गूळ घालणार आहोत. तर मी इथे गूळ थोडासा चिरून घेतलेला आहे छान असा, जेणेकरून तो लगेच वितळेल. तर या पाण्यामध्ये आपण हे छान असं गूळ घालत आहोत आणि आपण हे हलवून घेणार आहोत. एक 5 ते 10 मिनिटात छान गूळ असा ह्या पाण्यामध्ये वितळेल आणि आपली गुळवणी टाईप तयार होईल आणि त्याच्यामध्ये आपण नंतर चकुल्या ॲड करतोय. तर इथे मी छान असा गोळा घेऊन ह्या लाटून घेणार आहे. तर इथे आपली गुळवणी बघू शकता तुम्ही, छान असा गूळ आपला वितळलेला आहे. एखादा खडा आहे त्याच्यामध्ये, तो देखील वितळेल लवकरच. आणि आता आपण छान अशी ही मी इथे चपाती रेडी करून घेतलेली आहे आणि आपण अशा प्रकारे याच्या कापण्या रेडी करणार आहोत आणि या आपण पाण्यामध्ये टाकणार आहोत, गुळाच्या पाण्यामध्ये. खूप छान लागतात, टेस्टी असतात, या पौष्टिक पण असतात आणि लहान मुलांना देखील आवडतात. तर ह्याच्यामध्येच आपण तिखटाच्या देखील करू शकतो, त्याचा व्हिडिओ मी एखाद्या वेळेस नंतर टाकेन. आता आपण गोड करत आहोत. तर अशा प्रकारे हे आपण कट करून घेतलेलं आहे आणि अशा एक एक करून आपण ह्या सर्व ह्या पाकामध्ये टाकून घेणार आहोत. तर इथे छान असं पाणी आपलं हे होत आहे. तर इथे मसाला घालतोय आपण पहिल्यांदा ह्याच्यामध्ये. सर्व मसाला यामध्ये घालून छान असं आपण उकळी येऊ देणार आहोत याला थोडीशी. तर मस्त अशी उकळी देखील आलेली आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये एक एक ह्या कापण्या टाकून घेत आहोत चकुल्या. तर बघू शकता तुम्ही, असंच आपण लाटत लाटतच आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत चकुल्या. तर बघू शकता मी सर्व चकुल्या टाकून घेतलेल्या आहेत. तर ह्या छान अशा आपण आता गॅस मंद करून झाकून ठेवणार आहोत. आणि बघू शकता तुम्ही एक 15 ते 20 मिनिटानंतर छान अशा शिजलेल्या आहेत, खूप टेस्टी लागतात. तुम्ही याच्यावर तुपाची धार किंवा दूध देखील घालून खाऊ शकता. तर मी ते छान असं तूप घालत आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही दूध देखील याच्यामध्ये घालून याचा आस्वाद घेऊ शकता. मस्त अशा झालेल्या आहेत. तुम्हाला कशा वाटल्या आणि झटपट होणारी रेसिपी आहे, तर तुम्ही घरी नक्की एकदा ट्राय करून बघा.
बडीशोप आणि वेलचीचा फ्लेवर यामध्ये खूप छान उतरतो. टेस्ट खूप छान लागते. नक्की करून बघा. धन्यवाद.